जळगावच्या कांचननगरमधील रहिवाशांचा मतदानावर बहिष्कार. मूलभूत सुविधा नसल्यानं रहिवासी आक्रमक. नगरसेवकांना प्रचार न करू देण्याचाही इशारा. रस्त्याची दुरवस्था, गटारही तुटली आहेत. मनपा प्रशासनाकडे वारंवार दाद मागून सुद्धा न्याय मिळत नाही. आता आम्ही कुणाला मतदान करणार नाही आणि जो आमच्याकडे प्रचारासाठी येईल त्याला प्रचार सुद्धा करू देणार नाही, असा पवित्रा नागरिकांनी घेतला आहे.
नगर परिसरामध्ये या ठिकाणी नागरिकांची नाराजी असून त्या ठिकाणी त्यांनी मतदानावर या ठिकाणी बहिष्कार केल्याचं दिसत आहे. आमच्याकडे गेल्या पाच वर्षाचा विचार केला तर कुठल्याही प्रकारची विकास कामं झाली नाही. रस्ते असतील, गटारी असतील, त्याचप्रमाणे डी पी असतील, या कुठल्याही प्रकारची विकास कामं न झाल्यामुळे नागरिकांनी या ठिकाणी नाराजी व्यक्त केली आहे. जोही कोणी उमेदवार आमच्याकडे मतं मागण्यासाठी येईल त्याला आम्ही मतदान करणार नाही, त्याचा त्याला प्रचार करू देणार नाही, अशी भूमिका थेट जळगावातील कांचननगर परिसरातील नागरिकांनी घेतलेली आहे. एक प्रकारे मतदानावर त्यांनी बहिष्कार केला आहे. या संदर्भातलीच बातचीत करण्यासाठी आमच्यासोबत या परिसरातील काही महिला आहे, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. ताई, काय सांगणार, मतदानावर बहिष्कार टाकता आहेत, काय सांगाल?
बहिष्कारच टाकू आम्ही, कारण आम्हाला प्रत्येक वेळेस आश्वासन देऊन ते मोकळं करता आणि आम्ही घरी येऊन जाता त्यांच्या शब्दाला मान देऊन, पण तेच ना तेच आहे, त्यांचंवालं जे आहे तेच आहे.
ह्या वर्षी आम्ही मतदान करत नाही. आम्ही किती वेळा रस्त्याची मागणी करायला गेलो, रस्ते झालेच नाही आमचे. ह्या वर्षी रस्ते नाही झाले तर आम्ही मतदान करणार नाही.
अक्षरशः इकडचे रोड गेल्या दोन वर्षापासून मंजूर आहेत. मंजूर झाल्यावर सुद्धा रोड होणं हे अत्यावश्यक होतं. आम्ही सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी हे रोड व्हावेत म्हणून आमरण उपोषणाला बसणार होते. आम्हाला सार्वजनिक बांधकाम विभागानं लेखी पत्र दिलं का तुम्ही उपोषणाला बसू नका, आम्ही रोडांची कामं मार्गी लावतो.
जोही उमेदवार आमच्याकडे या ठिकाणी प्रचारासाठी येईल, इकडे फिरकेल, त्याला आम्ही मतदान करणार नाही, त्याचप्रमाणे प्रचार सुद्धा त्याचा प्रचार सुद्धा त्याला करू देणार नाही, असं थेट भूमिका या ठिकाणी जळगाव शहरातील कांचन नगरातील या नागरिकांनी घेतलेली आहे आणि एक प्रकारे मतदानावर बहिष्कार टाकला आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra news, Jalgaon.
तर मूलभूत सुविधा नसल्यानं रहिवासी आक्रमक झालेले आहेत. काय म्हणणार रहिवाशांचं ते आता आपण बघितलं.